सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, SANGLI NEWS NETWORK.
नात्यातील एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याच्या रागातून राहुल अप्पासाहेब सूर्यवंशी, वयवर्ष 38, मूळ गाव एडूर मांजरी, कर्नाटक, सध्या राहणार प्रकाश नगर, गल्ली नंबर 3, कुपवाड या तरुणाचा मामा व त्याच्या मुलानं डोक्यात दगड घालून निर्घृण खून केला. ही घटना मंगळवार दिनांक 4 रोजी दुपारी 2च्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. संदीप रावसाहेब सावंत वयवर्ष 52, सौरभ संदीप सावंत वयवर्ष 22, दोघेही राहणार प्रकाशनगर, गल्ली नंबर 3, कुपवाड अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, राहुल सूर्यवंशी हा मूळचा कर्नाटक राज्यातील एडूर मांजरीचा आहे. त्याची आई व भाऊ हे दोघेही गावी राहतात. गेल्या काही महिन्यांपूर्वी राहुल सूर्यवंशी हा कामानिमित्त कुपवाड इथं आला होता. तो कुपवाड औद्योगिक वसाहतमधील एका कंपनीत काम करत होता. मंगळवारी सुट्टी असल्यानं तो घरी एकटाच होता. राहुल सूर्यवंशी हा गेल्या 8 ते 10 दिवसापासून नात्यातील एका अल्पवयीन मुलीची छेड काढत होता. पीडित मुलीनं हा प्रकार नातेवाईकांना सांगितला. नातेवाईकांनी राहुल याला वेळोवेळी समज दिली तरीही तो ऐकत नव्हता. मंगळवारी दुपारी राहुल सूर्यवंशी यानं पीडित मुलीची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार नातेवाईक असलेला त्याचा मामा संदीप सावंत व मुलगा सौरभ सावंत यांच्या निदर्शनास आला. संशयित सौरभ सावंत यांचा राग अनावर झाला. सौरभ यानं रागाच्या भरात सूर्यवंशी याला पकडून मारहाण केली, तर संशयित संदीप सावंत यानं लोखंडी रॉडनं हल्ला केला. संशयित सौरभ यानं शेजारी पडलेला दगड हातात घेऊन त्याच्या डोक्यात घातला. डोक्यात वर्मी घाव बसल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. राहुल रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसताच संशयित फरार झाले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी तातडीनं पथकासह घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या राहुलला त्यांनी आयुष हेल्पलाईन टीमच्या मदतीनं सांगलीतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. त्यानंतर संशयित आरोपी सौरभ सावंत व संदीप सावंत यांना तातडीनं ताब्यात घेतले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, गृह विभागाच्या उपअधीक्षक एम विमला यांनी घटनास्थळी भेट दिली. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.